नमस्ते, Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज जो आपण पदार्थ पाहणार आहोत हा खानदेशी आहे. बरेचदा काय होतं ना, तोच तोच भाज्या खाण्याचा आपल्याला खूप कंटाळा येतो किंवा डब्यामध्ये काय न्यावं कळत नाही किंवा डब्यामध्ये सुद्धा गार गार भाज्या खाऊन आपल्याला नकोसं वाटतं. तर चमचमीत आणि झणझणीत आणि तोंडाला चव आणणारी अशी ही खानदेशी जी भाजी आहे, भाजी म्हणजे भाजी नसलेली भाजी, या भाजीचं नाव आहे डुबक वडे. पाहूया मग त्याची रेसिपी. आता आपण छान अशा टेस्टी डुबक वड्या रेसिपीला सुरुवात करूया. कांदा घेतलेला आहे, सुकं खोबरं, हिरवी मिरची, थोडासा खडा मसाला आणि आलं लसूण. सुरुवातीला थोडंसं तेल टाकून कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे छानपैकी, तांबूसर होईपर्यंत हा कांदा आपला परतला गेला पाहिजे. आता ही जी मी डुबक वड्याची भाजी करते हे तीन चार लोकांपुरतीच अशी मी बनवते आहे. आता सुरुवातीला साधारण एक मोठा कांदा आणि त्यानंतर एक छोटासा कांदा असा मी घेतलेला आहे. आता मी तो काढून घेते, छान झालेला आहे. त्यानंतर आपण मोठे दोन चमचे होईल इतपत खोबरं भाजून घ्यायचं आहे, छानपैकी खरपूस करून घ्यायचं आहे त्याला सुद्धा. आता आपण भाजत असताना थोडंसं तेल टाकू. खरं म्हणजे खोबऱ्याला मुळातच तेल असतं, पण खमंगपणा येण्यासाठी थोडंसं आपण तेलामध्ये त्याला भाजून घेऊया. म्हणजे आपला जो तवंग आहे भाजीचा तो खूप छान येईल एकदम. आता खोबरंसुद्धा आपलं छान भाजून झालेलं आहे. परत थोडंसं तेल टाकून आपण खडा मसाला भाजून घ्यायचा आहे. तमालपत्र, दालचिनी, एक मोठा वेलदोडा आणि तीन चार लवंगा. आता छान सर्व मसाले भाजून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण हे सगळं मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायचे. हिरवी मिरची घ्यायची, दोन हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. त्यानंतर लसूण आणि आलं, थोडंसं लसणाचं प्रमाण जास्त ठेवायचं. जवळजवळ दहा बारा पाकळ्या मी लसणाच्या टाकलेल्या आहेत. आता मी याची छानपैकी पेस्ट करून घेते मिक्सरमध्ये. हे पहा, छान अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता कढई तापत ठेवलेली आहे. आपण डुबक वडे करायला सुरुवात करूया. थोडंसं या भाजीला तेल जास्त लागतं बरं का. आता आपण तेल तापत आलं की नेहमीची आपण फोडणी करून घ्यायची. तेल तापलेलं आहे, आता आपण मोहरी टाकूया.
त्यानंतर थोडंसं जिरं. आपण जी पेस्ट केली होती ती आता आपण परतून घ्यायची परत तेलामध्ये. ऑलरेडी आपण हे सगळं भाजून घेतलेलंच होतं. आता आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक एक मसाले आता आपण टाकूया. सुरुवातीला आपण अर्धा चमचा हळद घालूया, त्यानंतर दोन चमचे लाल तिखट घालूया. आपल्याला ही भाजी झणझणीत करायची आहे त्यामुळे आपण दोन चमचे लाल तिखट घालतोय. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. त्यानंतर धनेजिरे पूड घालायची आहे. धनेजिरे पूड घालून झाल्यानंतर थोडासा हिंग आणि छान व्यवस्थित सर्व परतून थोडासा गोडा मसाला टाकायचा. व्यवस्थित आपण आता परतून घेऊया. आता या डुबक वड्यासाठी आपल्याला जे वडे करायचे आहेत त्याच्यासाठी आपण तयारी करूया. एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे, हिंग, थोडीशी हळद, धनेजिरे पूड आणि मीठ घालूया आणि थोडंसं हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि आता ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये साधारण एक मोठा चमचा तेल टाकूया. हे जे पीठ आहे आता आपल्याला भज्यांसारखं भिजवायचं आहे. साधारण इतकं घट्टसर असं आपलं पीठ पाहिजे. खूप पातळ पण नको आणि खूप घट्ट पण नको. पाच मिनिटासाठी त्या पिठाला आता आपण झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण ग्रेव्ही करून घ्यायची आहे. सुरुवातीला थोडंसं मीठ घालू, परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झालेलं आहे. कायम लक्षात ठेवायचं. आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी हे एकदम गरम असलेलं पाणी टाका, म्हणजे तवंग छान येईल. जर तुम्हाला आवडत असेल तर आंबट गोड अशी चव हवी असेल तर चिंचगुळाची चटणी टाका, ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तरच टाका, नाहीतर नुसतं तसं सुद्धा छान. त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता मस्त रश्श्याला उकळी आलेली आहे. आता हे जे डाळीचं पीठ भिजवलं होतं ते छोटं छोटं असे त्याचे बॉल्स करून आपल्याला त्याच्यामध्ये सोडायचं आहे. हे पहा. आणि ते शिजण्यासाठी मीडियम गॅसवर झाकून ठेवा.
हे पहा आपल्या वड्या, हे पहा हा वडा आपण चेक करून पाहायचं शिजलाय का ते. एक तुम्ही सुरी किंवा असं चमच्याचं टोक टाकून पाहू शकता. जर चिकटलं तर अजून शिजायचं आहे आणि नाही चिकटलं तर आपले वडा हा झालेला आहे. गॅस मी बंद केलेला आहे. मी आता खाली काढून घेते. तयार आहे आपली dubuk vada भाजी. नक्की करून पहा, मस्त लागते एकदम. असाच हा टेम्पटिंग आणि छान लागणारा पदार्थ आपण त्याची रेसिपी पाहिली. खूप सोपी आहे, कधी बदल म्हणून करायला काहीच हरकत नाही. भाकरी, पोळी, भात याबरोबर तर मस्त लागतेच आणि टिफिनमध्ये सुद्धा थोडासा रस्सा घट्ट केला तर तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा नेऊ शकता. अशाच वेगवेगळ्या रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यासाठी पाहत रहा Radha's Rasoi Ghar हे माझं यूट्यूब चॅनल आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की द्या. Thank you very much.